Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tribute. Tributeचा मराठीत अर्थ श्रद्धांजली, खंडणी, प्रशंसा, आदर, आदरांजली, आदर व्यक्त करण्यासाठी केलेली गोष्ट, विशिष्ट गोष्टीच्या गुणाचा पुरावा, प्रशंसनीय गुण, वाखाणण्यासारखा गुण चे निर्देश किंवा लक्षण होत आहे. Tributeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This song is a tribute to the great leader. दुसरा वाक्य आहे, The Prime Minister paid tribute to the brave soldiers who have lost their lives. तिसरा वाक्य आहे, The success of the program is a tribute to the organizers. चौथा वाक्य आहे, Thousands of people stood in silent tribute to the dead leader. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.